Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या श्री शिवराजेश्वर मंदिरासाठी राज्य सरकारकडून प्रत्येक मासाला केवळ 500 रुपये इतका तुटपुंजा भत्ता दिला जात आहे. मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी या निधीत वाढ करण्याचे आदेश देऊनही 1.5 वर्ष झाले तरी त्यांच्या आदेशाची अंमलबजावणी न करणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच नागपूर येथे चालू असलेले हिवाळी अधिवेशन संपण्यापूर्वी हा मासिक निधी 500 रुपयावरून किमान 25,000 रुपये करण्याचा आदेश तात्काळ निर्गमित करण्यात यावा, अशी मागणी हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र राज्य संघटक तथा गडदुर्ग रक्षण समितीचे समन्वयक श्री सुनील घनवट यांच्यासह अन्य हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी नागपूर विधान भवनाच्या बाहेर केली. या संदर्भात श्री सुनील घनवट यांनी सांस्कृतिक कार्यमंत्री श्री सुधीर मुनगंटीवार यांना भेटून ही गंभीर बाब निदर्शनास आणली आहे. यावेळी विधानभवनाच्या बाहेर फ्लेक्स फलक घेऊन चित्पावन ब्राह्मण महासंघाचे सचिव श्री उमाकांत रानडे, राष्ट्रीय युवा गठबंधनचे श्री राहुल पांडे, हिंदू जनजागृती समितीचे नागपूर जिल्हा समन्वयक श्री अभिजित पोलके आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.